नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि मुद्द्याचं बोल या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मंडळी, आजचा विषय थंबनेल बघून तर तुमच्या ध्यानातच आला असेल. नक्की विषय काय आहे? तुम्ही आता बघताय, आता ऊस वाहतूक सीझन चालू आहे. काय लोक ट्रॅक्टरनं वाहतूक करतात, काय लोक ट्रकनं करतात, तर काय लोक पूर्वीच्या काळात जसं बैलगाडीनं वाहतूक करत होते त्याप्रमाणे बैलगाडीनं सुद्धा वाहतूक करतात. मग नक्की विषय काय? आता विषय कसा होतोय, आता तुम्ही बैलगाडा शर्यत बघतच असाल. ही video तुम्ही बघताय म्हणल्यावर बैलगाडा शर्यत तर तुम्ही बघतच असाल. बैलगाडा शर्यतीमध्ये नंदींना काठीनं मारत होते, ते मारण्यानं बैलगाडा शर्यत सरकारनं बॅन केली. काही काळ बैलगाडा शर्यत बंद केली. मग बैलगाडा शर्यत बंद केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांना एवढं कष्ट झालं की तुम्हाला सांगू शकत नाही. एवढा त्रास झाला या गोष्टीचा की शेवटी नंदी स्वतःच विकावं लागलं. एवढा त्रास प्रचंड झाला. तर मग तुम्ही आता एक विषय बघा, आता ऊस वाहतूक बैलगाडीनं सुद्धा केली जाते. मग ऊस वाहतूक बैलगाडीनं करताना त्याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 टन एवढा ऊस वाहतूक केली जाते. काय काय लोक तर रेकॉर्ड करण्यासाठी 14-14 टनापर्यंत त्या मुक्या प्राण्यांच्या उराव एवढा लोड देऊन ती हासडानं मारून, काठीनं मारून, काहीही करून त्या मुक्या जनावरांना एवढा लोड वडायला लावतात आणि स्वतःच नाव मोठं करायला बघतात. काय काय युट्यूबर तर असे आहेत की त्या video काढून रील्स बनवून YouTube वरती टाकून ते पैसे कमावतात. ह्या खूप वाईट गोष्टी आहेत. तुम्ही बघा, एवढा जर त्रास मुक्या जनावराला देतात आणि तो त्रास हा कसा सरकारला दिसत नाही. बैलगाडा शर्यतीमध्ये होणारा थोडासा आणि किरकोळ त्रास होता, तो त्रास सरकारला दिसून सरकारनं ते पूर्ण बैलगाडा क्षेत्रच बंद केलं. मग हे का दिसत नाही? कारण ह्याच्या मागचा मुद्दा जर म्हटलं राजकारण. राजकारण हा विषय ह्याच्या मागे येतो. कारण पूर्ण तुम्ही जेवढे साखर कारखाने बघताय ते कोणतर आमदार असू शकतात, खासदार असू शकतात, मंत्री संत्री अशा लोकांचंच हे पूर्ण साखर कारखाना आहेत. आणि तुम्ही बघतच असाल की बैलगाडीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक होती आत्ता कारखान्यावरती बी, पण त्या बैलांचा जीव किती, काय काय वेळेस तर रस्त्यानं जाताना सुद्धा गाडी अशी बैल घेऊन उचलती, एवढा लोड असतो. मग त्या मुक्या प्राण्यांचा सरकारनं थोडासा जरी विचार करावा. मी बैलगाडीनं ऊस वाहतूक करायला मी म्हणत नाही की चुकीचं आहे, हे आपल्या पूर्वीपासून चालत आलेलं आहे. पण पूर्वीचा काळ कसा होता, गाडीचा जेवढा हौदा तेवढंच त्याच्यात वजन ते घालत होते. आत्ताच्या सारखं नाही, कमीत कमीत माणसावर माणूस उभं राहील एवढं मोठे हाईट देतात बैलगाडीला सुद्धा ऊस वाहतूक करण्यासाठी. मग एवढे हाईटचं वजन आणि ऊसाचं वजन किती असतं हे तुम्हाला तर माहितच आहे. 7 ते 8 टन एका बैलगाडीत जर वजन न्यायचं म्हटलं तर त्या मुख्य जनावरांचं काय होत असेल, त्यांचं काय होतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. शेवट विषय असा येतो की ऊसाचा सीझन संपला की ही लोक काय करतात, ते जी बैल ह्या सीझनला जे वापरलेलं आहे ते विकून टाकतात. मग ते विकल्यानंतर त्या बैलांचं काय होत असेल हे तुम्हाला तर सांगायची गरजच नाही, कारण त्यांना खरेदी करणारे एवढे आहेत की विषय तुम्हाला हा सर्व माहितच आहे, आपण स्पष्ट सांगू शकत नाही हा विषय सुद्धा. मग ही लोक परतच्या सीझनला दुसरी बैलजोडी घेतात. मग असं कमी किमतीत घेणार आणि त्या बैलांना एवढा प्रचंड त्रास देतात की तुम्ही विचारच करू शकत नाही. ह्या माणसांच्या काळजात थोडीशी पण माया आणि दया नसते. त्या बैलांना खाया पिया तर घालत्यातच, पण दुसरी गोष्ट काय आहे की एवढा त्रास देतात आणि एवढा त्रास दिल्यानंतर सुद्धा परत हा ऊसाचा सीझन संपला की ती अख्खी बैलजोडी विकून टाकतात. ती बैलजोडी जाते ती जातेच, ती लय वाईट ठिकाणी जाते, ती विषय सोडा. त्यानंतर परतचा पुढचा सीझन आला की दुसरी बैलजोडी घेतात. म्हणजे असा हा कार्यक्रम आता चालू आहे. हे पूर्ण साखर कारखान्यांच्या सुद्धा ध्यानात आहे. मग ह्या लोक ह्याच्यावर ऍक्शन का घेत नाहीत? तुम्ही ऊस वाहतूक बैलगाडीनं करताय ना, तर ती वाहतूक करताना सुद्धा तुम्ही काहीतरी लिमिट ठेवा. ह्या वजनाच्या वर हे वजन आम्ही मान्य केलं जाणार नाही. आता काय होतंय, तुम्ही जेवढं आणचाल तेवढं घेतात असा प्रश्न निर्माण होतोय. मग हे सरकारला दिसत नाही का? बैलगाडी क्षेत्रामध्ये आत्ता एवढं स्ट्रिक्ट चालू आहे. एखाद्या नंदीचा शेपूट जरी चावला किंवा काठीनं जरी मारलं तरी सुद्धा ती गाडी सुद्धा बाद होते आणि तो ड्रायव्हर सुद्धा त्या मैदानातून बाद केला जातोय. म्हणजे एकीकडं हे बैलगाडा क्षेत्र आणि एकीकडे हे ऊस वाहतूक क्षेत्र. बैलगाडा क्षेत्रात नंदींना एवढा मान सन्मान एवढा दिला जातोय आणि इकडं सुद्धा खिल्लार जात बैलांची इकडं सुद्धा ह्यांना एवढं विचित्र पद्धतीनं वागवलं जातं. ह्या सगळ्यात वाईट गोष्टी आहेत मंडळी. ही विषय खरंच चुकीचा आहे. मला तर ह्या गोष्टी भरपूर वाईट वाटल्या. मी डोळ्यानं सुद्धा एवढं बघून अक्षरशः माणसाच्या डोळ्यात अश्रू थांबणार नाहीत अशा गोष्टी ह्या आहेत. त्या माणसानी जर विचार केलाच तर ह्या गोष्टी सुद्धा थांबवू शकतात. मी म्हणत नाही की तुम्ही वाहतूक थांबवा बैलगाडीनं, पण त्याचं लिमिट थोडंसं ठेवा की त्या प्राण्याला तेवढा त्रास नाही झाला पाहिजे. मग हे काय करतात लोक, आता तुम्हाला मी सांगितलंच, एक सीझन वापरणार, दुसऱ्या सीझनला सोडून देणार. मग त्या प्राण्याचा जीव पूर्ण काढून घेतात आणि त्यानंतर त्या प्राण्याला विकून टाकतात. मग विकल्यानंतर त्या प्राण्यांचं तर एवढं बेकार अवस्था होती की ती सांगू शकत नाही आपण. पण अशा गोष्टी थांबाव्यात. सरकारनं काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ह्या गोष्टीवरती आणि प्रत्येक साखर कारखान्याला हा निर्णयाचं पालन करायला लावलं पाहिजे सरकारनं, की आपण बैलगाडीनं जर वाहतूक करत असाल तर ह्याच्या पुढे लिमिट नाही पाहिजे वजनाचं. जास्त लोडला जर गावली तर त्या गाडीवर आणि त्या कारखान्यावर पूर्ण कारवाई केली जाईल. अशा पद्धतीचा सरकारनं नियम काढलाच पाहिजे. मंडळी, ही video जर आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला एवढी शेअर करा की तो मुक्या प्राण्यांच्यावर होणारा त्रास खरंच कमी झाला पाहिजे आपल्या व्हिडिओच्या मार्फत. आपण ह्या गोष्टी अजून एक दोन video बनवणारच आहे, कारण ह्या गोष्टी आपल्याला कुठेतरी कमी करायच्यात, त्यामुळं हा विषय आपण घेतलेला आहे. मंडळी, आजची video जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवरती आपल्या जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कमेंटमध्ये सांगाय विसरू नका की मी जे बोललो ते खरं बोललो का खोटं बोललो. धन्यवाद.